जुन्नर तालुक्यातील नागरिकांना सध्या अनेक समस्या भेडसावताना दिसत आहेत. अनेक शासकीय कामं असतील, शेतकरी वर्गाचे प्रश्न असतील, तर हे प्रश्न सध्या सुटताना दिसत नाहीत. या संदर्भामध्ये आपल्याबरोबर आता जुन्नर तालुक्याचे युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुलदादा बेनके आहेत. आपण त्यांना विचारूयात. दादा, सध्या आपण पाहतो की अनेक लोक कामं होत नाही आहेत आणि बराचसा असंतोष दिसतोय तालुक्यामध्ये. तर या संदर्भात तुमचं काही योजना आहेत आता?
नाही, विषय असा आहे की गेले अनेक वर्षापासून समाजाचं दायित्व बेनके कुटुंबाने स्वीकारलेलं आहे. गेले पंचवीस तीस वर्षामध्ये वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनामध्ये लोकांना ज्या ज्या अडचणी येतील ते अत्यंत चोख पद्धतीने बेनके साहेब आजपर्यंत ते सोडवत होते. आणि सत्तांतर झाल्यानंतर प्रशासनावरची पकड, त्यांचा मुजोरपणा, त्यांच्या कामाबद्दलचे हलगर्जीपणा, वारंवार लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून पण ते न ऐकणं, त्यांच्यामधला संघर्ष, अशा अनेक ठिकाणी आजपर्यंत आपण तो पाहिलेला आहे. याचा अर्थ एकतर प्रश्न समजत नाही, समजत जर असेल तर करून घ्यायची त्यांच्या मनामधली उर्मी नसेल, आणि उर्मी जरी असली तरी प्रशासन यांचे नेमके का ऐकत नाही, का प्रशासन आणि यांच्यामध्ये काहीतरी वेगळं काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे लोकांना नाहक तो खूप त्रास होत आहे. आता गेले अनेक वर्षापासून बेनके साहेबांनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जुन्नर तालुक्यामध्ये मी नेतृत्व करत आहे. सातत्याने जनतेमध्ये जाऊन त्यांचे जे जे प्रश्न असेल ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेची ताकद वाढावी याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. पण सातत्याचा दौरा, सातत्याचं फिरणं आणि लोकांमध्ये जात असताना अनेक लोकांना जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम आमच्या या घरातून, आमच्या या कार्यालयातून करण्याची प्रामाणिकपणे आमचा प्रयत्न असतो. पण फिरत असल्यामुळं त्यांची भेटच होईल असं होत नाही, कारण तालुक्याचा विस्तार मोठा आहे. मी जर आणे पठार इकडे गेलो, आदिवासी विभागात लोक आला तर मला त्यांची भेट होऊ शकत नाही. मग त्यांचा फोन येणार, साहेब कुठे आहेत तुम्ही? मी सांगणार मी इकडं आण्याला गेलोय, मी बेल्ल्याला गेलोय, ओतूरला गेलोय. मग उद्या या. उद्या बघितलं तर डायरीमध्ये व्यस्त कार्यक्रम. मग परवा या. बरं काय काम आहे तुम्ही मला सांगा. ते म्हणणार नाही, भेटूनच सांगतो. जरी फोनवर सांगितलं तरी फोनवर एखाद्या अधिकाऱ्याला सांगितलं तेवढं दाबानं होईल का नाही, परत ह्या गोष्टी आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनावर जे काय पकड आता ढिली झालेली आहे, प्रशासनाच्या माध्यमातून जे जे कामं करायचे आहेत त्याची सुसूत्रता आणण्यासाठी आम्ही आता एक वेळ निश्चित केलेली आहे की ज्याच्यामध्ये त्या वेळेत मी त्या कार्यालयामध्ये बसून राहणार आहे. ती म्हणजे वार गुरुवार दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये हमखास मी माझ्या कार्यालयामध्ये भेटेल. ज्या ज्या लोकांना मला संपर्क करायचा असेल, भेटायचं असेल, प्रशासनाच्या दरबारी जे जे त्यांचे कामं असतील ते सोडवण्याकरता मी इथं उपस्थित आहेत. हे मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगण्यासाठी आज खऱ्या अर्थाने मी आज इथं बसलेलो आहे. मी पाहतोय लोकांच्या ज्या अनेक समस्या आहेत, मग त्या महसूल विभागातल्या आहेत, मग तहसीलदार पातळीवर असेल, प्रांत पातळीवर असेल, कलेक्टर पातळीवर असेल, तो जो प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी त्यांची मदत आजपर्यंत करतोय, ते अधिक अधिकचं सुसूत्रता येईल. त्याचबरोबर एम ई सी बी असेल, अनेक लोकांचे वाढीव लाईट बिल आलेले आहेत, चुकीच्या पद्धतीने एम ई सी बीच्या अधिकाऱ्यांनी ते बिल लावलेली आहेत. भार नियमाच्या ज्या वेळा आहेत त्या या सरकारच्या कालावधीमध्ये अत्यंत विचित्र पद्धतीने चालू आहेत. वारंवार त्याच्यावर आवाज उठवून सुद्धा ते होत नाही. तो प्रश्न असेल. अनेक ठिकाणच्या डीपी जर जळाल्या तर त्या डीपी महिना, दोन महिना, तीन महिना मिळत नाहीये, बिल भरल्या असताना सुद्धा याचे कामं जे करायचे असतील, अनेक ठिकाणचे नवीन कनेक्शन असेल किंवा पोलीस स्टेशनचे जे कामं असेल, एखाद्यावर अन्याय होत असेल त्याला न्याय मिळवून देण्याची भूमिका भावना असेल, भूमी अभिलेख असेल, त्या कार्यालयामध्ये अनेक शेतकऱ्यांचे कामं प्रलंबित आहेत, मग ते फाळण्याचे असतील, त्यांचे सरकारी मोजण्याचे असेल, इतर जे काय असतील, पंचायत समिती कार्यालयाच्या माध्यमातून त्यांच्या जे काही समस्या असतील, आमचे पंचायत समितीचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य हे कष्ट करून त्यांचं त्यांच्या पद्धतीने पा पद्धतीने ते काम सोडवायचा प्रयत्न तर करतातच, पण अधिकच अजून काय करायचं असेल तर निश्चित प्रकारे ती एक मदत होईल. त्याचबरोबर जिल्हा परिषदमधले असतील अनेक जे कामं आहेत, वैयक्तिक लाभाचे असतील किंवा इतर जे रस्त्यांचे किंवा सभागृहाचे कामं असेल ते असेल, स्मशानभूमीचे असेल, शिक्षकांचे किंवा शाळेचे असतील, ते जिल्हा परिषद पातळीवर ते काम होत असतात. पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून कोणाला काही मदत लागली असेल, त्यांच्या जागेच्या हद्दीवरून असेल किंवा अन्य कुठल्या गोष्टी असेल, रस्त्याचे कामं असेल, त्याचा ठेकेदाराकडून दर्जा जर राखला जात नसेल तर काही लोकांना भेटण्यासाठी त्याच्यासाठी जे काही काम असेल, किंबहुना कृषी खात्यामध्ये विविध योजना त्या लोकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजे. कृषी खात्याच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा न्याय मिळाला पाहिजे, याच्याकरता ही जनता दरबार भरवले आहे. इरिगेशन खात्याच्या माध्यमातून नवीन पाण्याचे परवाने लोकांना मिळत नाहीये, त्यांच्याकडे मागायला गेलं तर ते वेळेत देत नाहीये. पाण्याची तालुक्यातली परिस्थिती काय आहे ती आपण पाहतोय. त्याचं सुसूत्रतापणे यावे म्हणून हा जनता दरबार गुरुवारी दोन वाजता भरवला आहे. त्याचबरोबर अनेक लोकांचे प्रश्न आहेत. मग ग्रामपंचायत पातळीवरचे असतील, तिथले सरपंच किंवा सर्व ग्रामपंचायत जे असेल, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बूथ लेवलचे जे कार्यकर्ते आहेत, ते जे अध्यक्ष आहेत, ते सगळीकडे ग्राउंड लेवलला कार्यरत झाले आहेत. त्यांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांना प्रत्येक वेळेस मला भेटण्यासाठी वेळ एक आरक्षित करून देणं गरजेचं आहे. म्हणून गुरुवारी दोन वाजता ही जनता दरबार आम्ही ती भरवलेली आहे. त्याचबरोबर शिक्षक असेल, व्यापारी असेल, शेतकरी असेल, वकील असतील, डॉक्टर असतील, कामगार असेल, महिला असेल, त्यांचे त्यांचे व्यवसायामधले किंवा प्रत्येकाच्या वैयक्तिक प्रपंचामधले अनेक अडचणी आहेत, ते सोडवल्या गेल्या पाहिजे. त्याच्याकरता ही जनता दरबार आम्ही भरवली आहे. युवकांच्या शिक्षणाचा विषय असेल किंबहुना युवकांच्या रोजगाराचा विषय असेल, त्याच्यासाठी त्यांना मदत व्हावी त्याच्याकरता ही जनता दरबार भरली आहे. सातत्याने लोकांमध्ये आम्ही आहेच, पण लोकांमध्ये असताना सुद्धा काहीतरी एक कार्यालयीन वेळ किंवा कामकाजाची ती ठरवून दिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सोयी व्हाव्या लोकांना आणि मिसकम्युनिकेशन किंवा बाकीच्या गोष्टी होऊ नये याच्याकरता आठवड्यातला एक वार आणि त्या वारमधला एक ठराविक वेळ आम्ही ते आखून दिले आहे. म्हणजे जो कोणी लोक येईल त्यांचे एक ते अर्धा मिनिटाच्या आतच त्यांच्या कामाचा निपटारा होईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही ही जनता दरबारची संकल्पना आमच्या सर्व मित्रमंडळींनी आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष पांडुरंग पवार, शरदराव लेंडे साहेब, तुषारजी थोरात, शहराचे अध्यक्ष पापा शेठ खोत, आम्ही मिळून या सगळ्या गोष्टी ते ठरवलेल्या आहेत. मी सर्व लोकांना आवाहन करेन की जुन्नर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आपलं वास्तव्य व्हावं, तुमच्या प्रत्येकाच्या प्रपंचाची, तुमच्या वैयक्तिक जीवनाची, तुमच्या गावाची चांगल्या प्रकारची प्रगती व्हावी हे माझंही म्हणणं आहे. इतर पक्षाचेही काही लोक करतात प्रयत्न, नाही असे नाही, पण प्रशासनाच्या माध्यमातून अत्यंत ढिसाळ पद्धतीचा कारभार या जुन्नर तालुक्यामध्ये गेले तीन चार वर्षापासून आपल्याला तो पाहायला मिळतोय. त्याच्यासाठी ज्यांना ज्यांना जी जी मदत लागेल किंवा जे जे सहकार्य करायचे असेल त्या गोष्टीसाठी गुरुवारी दुपारी दोन वाजता आपण निश्चित प्रकारे माझ्या कार्यालयामध्ये आपली भेट द्यावी. तुमच्या कामाचा निपटारा करणं आणि ते कामं चांगले साफल्याच्या दृष्टिकोनातून नेणं हे माझे मी कर्तव्य समजतो आणि या दृष्टिकोनातून आपणही सर्वांनी त्याच्याबद्दल सहकार्य करावं एवढीच मी विनंती करतो. मी I one न्यूजचे आभार मानतो की ही आमची गोष्ट ठरल्यानंतर आम्ही सोशल मीडियावर त्याचा पोस्ट टाकल्या, ते व्हायरल झाले, आमच्या कार्यकर्त्यांनी सगळे टाकली, त्याला ती तुम्हाला ती समजताच तुम्ही आले आणि याची दखल घेऊन जर चांगलं काम होत असेल तर अतुलचं जे काय आहे काम चालू आहे त्याचा प्रसार केला पाहिजे. या दृष्टिकोनातून किशोरजी तुम्ही आणि तुमचे मुख्य संपादक दर्शनजी फुलपाकर असेल, अमोल गायकवाड यांनी दखल घेऊन तुम्ही आले, मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यातल्या तमाम नागरिकांना मी विनंती करतो की इथून पुढच्या कालावधीमध्ये दर गुरुवारी दुपारी दोन वाजता मी माझ्या निवासस्थानी म्हणजेच आमच्या बाहेर जे कार्यालय आहे ते कार्यालयावर आपण्यासाठी भेटण्यासाठी दर गुरुवारी हमखास मी इथं असणार आहे. मी कुठेही परदेशात गेलो, कुठल्याही बाहेरच्या राज्यात गेलो, बाहेरच्या जिल्ह्यात गेलो, पुण्याची मीटिंग किंवा मुंबई जरी असली, पण गुरुवार मात्र दोन वाजता सदैव तुमच्यासाठी इथं उपस्थित आहेत. तसे मी सातही दिवस चोवीसही तास तुमच्यामध्ये आहेच, पण आपल्या सोयीकरता हा वार आणि ही वेळ आम्ही ठरवून दिलेली आहे. निश्चितच कृपया आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.